पुण्यातील दत्त मंदिर चौक आणि शुक्रवार पेठ बाजीराव रोड येथे यंदा वेगळंच दृश्य पाहायला मिळालंय. तृतीयपंथी समुदायानं स्वतःची दहीहंडी फोडत सामाजिक एकात्मतेचा अनोखा संदेश दिलाय. तृतीयपंथी पारलिंगी समुदायासाठी नेहमीच काम करणारे आनंद दादा सगरे आणि दत्ताभाऊ सगरे यांच्या पुढाकारातून यंदाही हा उपक्रम पार पडलाय. दोन हजार बावीसमध्ये माजी नगरसेवक दीपक भाऊ मानकर यांनी भारतातील पहिली तृतीयपंथी दहीहंडी आयोजित केली होती. त्याच धर्तीवर यंदाही या उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दर्गा ग्रुप महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्षा मयुरी पवार यांच्या सहकार्यानं मंगलमुखी किन्नर चॅरिटेबल ट्रस्टच्या आशिका गुरु यांनी होकार दिलाय आणि तयारीला सुरुवात केली. आणि फक्त दोनच दिवसांच्या सरावानंतर तृतीयपंथीयांचा पथक मैदानामध्ये उतरलं आणि अखेर दहीहंडी फोडण्यात यश मिळवलं. यंदा या अनोखा दहीहंडीला तीन वर्ष पूर्ण झाली आहे. तृतीयपंथी समुदायालाही उत्सव आनंदामध्ये सहभाग करून घेण्यासाठी हा प्रयत्न समाजातील समानतेचा सुंदर संदेश देतोय. दहीहंडी म्हणजे केवळ ताकद आणि कौशल्य नाही, तर एकोपा आणि समाजातील प्रत्येक घटकाला सामावून घेण्याची परंपरा आहे. पुण्यातील तृतीयपंथीयांची ही दहीहंडी त्याच परंपरेला नवी दिशा देणारी ठरते आहे.